सर्वसामान्य परिवारातील कुठलाही राजकीय वारसा नसताना एका सामान्य कार्यकर्त्याला पक्षाने जी संधी दिली ही फार मोठी संधी आहे आणि या संधीचे मी निश्चित सोनं करेल, अशी पहिली प्रतिक्रिया काँग्रेसचे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिली आहे. तर जाती धर्माच्या नावावर चाललेला नंगा नाच थांबवण्याची आवश्यकता आहे, असं वक्तव्य काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केले. कोण कोणत्या जातीचा हे बघून जर किराणा घेतला जात असेल, वारकरी संप्रदायामध्ये कीर्तनाला महाराजांना बोलावलं जात असेल, तर हे पुरोगामी म्हणवणाऱ्या महाराष्ट्राला अशोभनीय आहे. हा शाप दूर करण्याची आवश्यकता आहे. एका हातात संविधान आणि दुसऱ्या हातात भारताची संस्कृती पुढे घेऊन जाणार आहोत. फोडा, तोडा आणि राज्य करा हे इंग्रजांचे मूल्य आजही काही राजकारणी अंमलात आणत आहेत.